नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील लालनगर गल्ली क्रमांक दोन येथे राहणाऱ्या साजिदा आयुब अन्सारी वय वर्ष बत्तीस या महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात चार चौ चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाबा संजू लोकरे, आनंद संजू लोकरे, मानव संजू लोकरे व विजू लोकरे सर्व राहणार लालनगर गल्ली क्रमांक दोन यांनी काल रात्रीच्या सुमारास फिर्यादी साजिदा यांच्या घराजवळ येऊन वाद घातला. वादातून संतापलेल्या आरोपींनी घरात घुसून साजिदा व त्यांच्या दोन मुलांवर शिवीगाळ करत मारहाण केली. दरम्यान संशयित आरोपी बाबा लोकरे यांनी लाकडी दांडक्याने साजिदा यांच्या डोक्यात व शरीरावर मारहाण केली, तर इतरांनी हाताने मारहाण केली. या हल्ल्यात साजिदा गंभीर जखमी झाल्या असून स्थानिकांच्या मदतीने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर हा वाद आर्थिक व्यवहारातून उफाळला असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महिला व मुलांवर घरात घुसून हल्ला केल्याच्या प्रकारानंतर स्थानिकांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार अनिल पाटील हे करत आहेत.